देशामध्ये संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. जरांगे पाटील कालपासून मुंबईमध्ये आंदोलन करतात, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा, आम्ही त्याच्याबद्दल काही बोलत नाही. परंतु काल संध्याकाळच्या वेळेस पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी बोलत असताना या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात ते एक वक्तव्य करत होते आणि ते बोलत असताना त्यांनी धनगर समाजाबद्दल एक वक्तव्य केलं. मी पहिल्यांदा त्या वक्तव्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने या ठिकाणी बोलतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाच्या बांधवाला माझी विनंती आहे, विशेष करून धनगर बांधवांना माझी विनंती आहे. सध्या राज्यामध्ये अत्यंत असंवेदनशील वातावरण आहे. सामाजिक जातीय तेढ ही टोकाला गेलेली आहे. प्रत्येकाच्या जातीय अस्मिता या अत्युच्च शिखरावर आहेत आणि अशा याच्यामध्ये काही लोकांना वाटतंय की या राज्यामध्ये जातीय दंगली घडल्या पाहिजेत, कारण येणारा काळ हा निवडणुकांचा आहे. आणि खोटं नाहीये की ज्या राज्यामध्ये मोर्चे, आंदोलन, दंगे, धार्मिक वातावरण खराब होणे, सामाजिक वातावरण खराब होणे अशा गोष्टी घडत असल्या की समजून घ्यायचं की कुठेतरी इलेक्शन होणार आहे आणि त्याचा हा परिणाम आहे आता की जरांगे पाटील बोलले याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. परंतु जरांगे पाटलांना या ठिकाणी आमची विनंती आहे, आपण त्या फडणवीसाशी संबंधित बोलत असताना धनगर समाजाच्या आरक्षणाशी आणि मराठा समाजाच्या आरक्षणाशी संबंधित बोलत असताना आपण ते बोललात, परंतु चुकीचं बोललात. आपण लाकडं धनगर समाजाला फक्त दाखवले, तेच लाकडं जर मराठा समाजाला दाखवले असते, इतर कोणत्या समाजाला दाखवले असते, ते इक्वल झालं असतं, बॅलन्स वाक्य झालं असतं. आम्ही म्हटलं असते चला ते बोलले, सार्वजनिक बोलले, परंतु तुम्ही धनगर समाजाला लाकडं दाखवले आणि शांत झालात. मला वाटतं आपण याच्याबद्दल राज्यातील तमाम धनगर बांधवांची माफी मागितली पाहिजे. मला सकाळपासून राज्यभरातून बऱ्याच लोकांचे फोन, मेसेजेस सुरू आहेत.
आणि महाराष्ट्रातील प्रत्येक धनगर समाज बांधवाच्या भावना या ठिकाणी तीव्र झालेल्या आहेत. आमची अजिबात इच्छा नाही राज्यामध्ये अशांतता निर्माण करायची. ज्या लोकांना वाटतं की राज्यामध्ये अशांतता निर्माण झाली पाहिजे, राज्य पेटलं पाहिजे, जातीय दंगली झाल्या पाहिजे, त्या लोकांचे मनसुबे यशस्वी होऊ नयेत असं आम्हालाही वाटतं. म्हणून इथं कमेंट करणाऱ्यांनी आणि एकूणच मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होत असताना आपण जबाबदारीनं वागावं. सध्या राज्यामध्ये फेक अकाउंट तयार करायचे आणि त्याच्यावर याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, या समाजाला शिव्या दे, त्या समाजाला शिव्या दे, असं सर्रास चालू आहे. हे पेड या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. कुणाचा तरी दलाल म्हणून, कुणाचा तरी एजंट म्हणून, कुणाकडनं तरी उचल घेऊन, कुणाकडनं तरी काहीतरी घेऊन काही लोक हे उद्योग करतात. काही आमचे बांधव अज्ञानापोटी कुठल्याही घटनेचं, विषयाचं संपूर्ण नॉलेज त्यांना नसल्यामुळं अज्ञानातून काही गोष्टी करतात, परंतु काही जाणून बुजून करतात. जे जाणून बुजून करणारे याच्यावर आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही या महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवाची इच्छा आहे, कोणाचा याला विरोध नाही, परंतु ते ओबीसीतून मिळू नये हा या ठिकाणी विरोध आहे. मी मराठा समाजाला आरक्षण मिळावं याचा समर्थक आहे, पण ओबीसीतून मिळू नये अशी माझी सुद्धा भावना आहे. त्याचे कारण आहेत, मी अगोदर सुद्धा बऱ्याच वेळेस बोलून दाखवलेलं आहे. जर जरांगे पाटील तुम्ही इतकं त्या ठिकाणी ताकदीनं भांडताय, मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो की खरंच समाजाची जागृती, समाजाची एकी, समाजाची जिद्द, समाजाचा संघर्ष मराठा समाजाकडनं पाहावा. संघर्ष जरांगे पाटील तुम्ही करतायत, परंतु आमची एक विनंती आहे की तुम्ही ओबीसीतूनच आरक्षण असं ज्यावेळेस म्हणता त्यावेळेस मग तुम्ही ज्या ओबीसी मध्ये ऑलरेडी 400 जाती आहेत त्यांच्यासाठीच काय तुमच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग आहे? काही नाही. मग तुम्ही अशी, आता तुम्हाला काही सल्ला देण्याची माझी इथं भूमिका नाहीये, तुम्ही फार मोठे माणसं आहेत, परंतु मग त्या ओबीसीचं आरक्षण 50% वर ऑलरेडी आहे, कायदा घालून दिलाय, एक संघर्ष त्याच्यासाठी उभा करा, आम्ही तुमच्या सोबत येतो. करा 100% आरक्षण, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हे कोणी का म्हणत नाही? खरं म्हणजे या राज्यकर्त्यांना हा प्रश्न सोडवायचा नाहीये. एका मिनिटात प्रश्न सुटतो. तमिळनाडूमध्ये नाही सध्या आपण नेहमी म्हणतो की तमिळनाडूमध्ये 50% वर आरक्षण आहे. सध्या या क्षणाला महाराष्ट्रात सुद्धा 50%ची बाउंड्री क्रॉस केलेली आहे. आता सुद्धा 50% पेक्षा जास्त आरक्षण या महाराष्ट्रामध्ये आहे. मग ते 52 असलं काय, 62 असलं काय, 72 असलं काय आणि मग 100 असलं काय, एकदा कळू द्या ना सरकारनं. खरं म्हणजे खाली इकडं नरेंद्र, देवेंद्र, तिकडं वरती नरेंद्र, सगळी सत्ता तुमची आहे. तुम्ही करून टाका एकदा जनगणना. एकदा जनगणना करा, सगळा प्रश्न सुटेल. मग लोकांनाही कळेल खरंच कोण किती संख्येमध्ये, कोणावर काय अन्याय झाला, काय नाही झाला. मी तितक्या त्या खोलामध्ये मला जायचं नाही, तो फार किचकट आणि मोठा विषय आहे. आमची आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक धनगर बांधवाच्या भावना या ठिकाणी तीव्र झालेल्या आहेत. आपण काल जे वक्तव्य केलं, आपली भूमिका, आपली भावना काही जरी असेल, पण ते बोलताना आपण चुकीचं बोललेलं आहात. चूक ही माणसांकडनं होते. माझं चुकलं हे म्हणायला सुद्धा एक मोठेपणा लागतो, तितका समजदारपणा लागतो. मला वाटतं तुम्ही तितके मोठे आहात. तुम्ही या ठिकाणी धनगर समाजाची माफी मागून हा विषय संपवावा ही आमची इच्छा आहे. उद्या राज्यामध्ये ठिकठिकाणी जर या गोष्टीला विरोध झाला, निदर्शनं झाले, पुन्हा आंदोलनं झाली आणि पुन्हा कायदा व्यवस्थेची परिस्थिती जर निर्माण झाली, तर आजच्या या महाराष्ट्रातील सामाजिक वातावरणाला ही गोष्ट हानिकारक आहे. सामाजिक शांततेसाठी ही गोष्ट हानिकारक आहे. म्हणून आपण करत असलेल्या आंदोलनामध्ये व्यत्यय आणून परत काहीतरी वेगळी आंदोलनं उभी राहावीत अशी आमची अजिबात इच्छा नाही. म्हणून एकदा आपण काल केलेल्या वक्तव्याचा पुन्हा एकदा ते ऐकावं, त्याचा विचार करावा आणि धनगर समाजाची माफी मागावी, हा विषय संपवावा. जे वातावरण पेटतंय त्याला शांत करावं, हीच माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची इच्छा आहे, हीच भावना प्रत्येकाची आहे. अपेक्षा करतो की माझा हा व्हिडिओ, माझा हा निरोप आपल्यापर्यंत जाईल मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि आपण महाराष्ट्रातील धनगर समाजाची या ठिकाणी माफी मागणार, हा विषय संपवून टाकणार आणि ज्यांना असं वाटतंय की हा विषय वाढला पाहिजे, जातीय दंगली झाल्या पाहिजे, त्यांचा मनसुबा फेल कराल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय.